खतरनाक सुटलेला आहे वादळ. आय बाई, हे आलेला आहे आंबा पलवाला डोक्यावर बरं भितट आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत वाला बहिणीच्या हल्दीला, कारण एकच दिवशी आहे आणि आता भरपूर उशीर झालेला आहे, कारण नऊच्या Halad आहे आणि आम्हाला थोडा लेट झालेला आहोत आणि बायकोची तयारी चालू आहे. आणि यावर्षी लग्न पण भरपूर झाली, लग्न हल्दी आवऱ्या वर्षी आहेत, तर खपता खपत नाही. आणि आता हल्दी लग्न खाऊ पण कंटाळा आला, कपरं खपलं पण लग्न काय खपत नाही. हल्दी लग्नाचं ब्लॉग आवरं झालं काय एक दिवसा म्हणा ऑर्डर पण यायच्या सुरुवात होते. तर चला, तर मायरा भोईर तर निघलेली आहे, तर बायको निघली का बघू. आणि इकडं आमच्या आईने पावसाळची सोय करीत लावलेली आहे, मिरच्या भरीत लावलेल्या आहेत. इकडे आमची ताईस पण आलेले आहे मिरच्या भरायला. कसल्या भारी भरल्या, सगळा येतंय तरी मुद्दाम इकडे येतंय भरायला. मग
नंतर काय येतंय?
आमची मायरा भोईर एका हातात मोबाईल घेऊन निघलेले आहे. अरे अरे मुरगाट शेल थांब चाललीस आईस्क्रीम खावला. आमच्या तुमच्या भावे आणि रेडकरच्या भावे लवकरच हजेरी लावलेले आहे.
बघा इकडं. हा, सगळे एकदाच लावा ना, एकदाच फोटो घेऊया पटकन.
पाऊस आला लवकर, पाऊस.
इकडे बघा.
कोणी Halad पलवली. हा, thank you thank you. Okay, हे बघा माझे बिग फॅन आहेत. हे आमचे मावशी, यो दादोस काकूस का हास हास. आमचे आत्या पण आलेले आहे. काय काय मग सगळं डोड्यान आलोय मग आहे तिकडे गेली, बाहेर गेली. हा आमच्या शेलकरच्या भावांचं आगमन झालेलं आहे. आला संपलावा आलेला आहे. आणि आमच्या वहिनीचा पण आगमन झालेलं आहे. हा आमच्या आत्यासा लकून लकून समोसा खातात, पोऱ्याला देत पण नाही, पोऱ्याला इचरीत पण नाही का समोसा खालास का नाही खालास. हा मग आईने मग आईने मग सगळ्यांची ओला काय लकून लकून समोसा खाता हो. हा पोऱ्याला बोलत नाही का घे मगून. हा कवा खालाय नाही तू देशील तर काही ना.
有人，
हा मग काय पोऱ्याची सोय नाही करीत. आणि आमचा शरद दादा पाच लाखाचा चेक घेऊन आलेला आहे नवरीला. चेक घेऊन आला बोलतो पाच लाखाचा. हा हा <laughs> आलं थपल्यावाले समोसा खावाला. हा आवरलेत का? हा आता नवरी बोलताय माझ्या तरी फोटो वाला होता पाहिजे. तर चला आता आपण नवरीजवळ फोटो काढू. लय वाईट करणार आताची घरी नको.
पोच देतोय मी भारी भारी.
हा मार वाटत नको करू.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
आता बरोबर असते हे, आता बरोबर असतंय.
एक मिनिट, तुझ्या हातात ठेवू.
चाकं बुरायला का आजारी होते? हा असं आहे का?
माझ्याकडे बघा, इकडे इकडे बघा.
आराम मामूस, आराम कर, आराम कर, आराम कर. हा आराम कर, दमशेल. कालपासून झोपला नाही. वरमाय नवरीचा बापूस. ए आराम कर, आराम कर. वरात काय इकडे वेगळी सिस्टीम आहे. आ? काय बोलतात? वाना आत्या आमचे कोणची आत्या चार दिवस झालं आलेले आहे आणि काम करून दमलेले आहे. हा दमली दमली. थंडाई ना पिला का नाही? हा आराम कर, आराम कर.
Two hours later.
ए, सुटलेला आहे चक्रीवादळ. आणि आमचा दाद्या, दाद्या काय बोलत आहे चक्रीवादळ बद्दल? नाही वाईट होईल हा? ए उरून जाशील.
यो, याला बोल तुझ्या पोराला.
ए घरंजा जाशील याची का? हे बघ हा घरन. हा डेंजर चक्रीवादळ सुटलेला आहे आणि भागामभाग झालेला आहे. इकडे बघा, हे माझ्या बाईला धाराधार आंबा भेटतात आणि धाराधार अटलतय. खतरनाक सुटलेला आहे वादळ. आय बाई, आवाज. हे आलेला आहे आंबा पलवाला. अरे पौ डोक्यावर
有人，
हा? लोकांचा काय लोका पलताना इकडे आंबा इटला आलेला आहे.
ए अरे काकी पड, डोका उडायला पडते डोक्यावर. अरे पला, वादळ आले वादळ. मग
Twenty minutes later.
दोन तास लग्न लेट लागायची आता सिस्टीम झालेली आहे. आता जिथे जातोय तिथे दोन तास लेट होतोय लग्न. आला यो कोंबडा हा
ओ भाई ब्लॉगर, हे कवालास कवालास
आता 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 कोंबडा हात कोंबडा गुच्चाही दे.
कोंबडं कुत्त ववल्याचं ववल्याचं पालचा
हा पावल्याचा का यो वाल कर तू तू सगळा बाईना करवलं ना, घाम फुटलाय.
हा ववला. मग कौशी कौशी पाच वाजले, पावणे सहा वाजता घातलेलं.
हा नवरा काय आला नाही?
नाही, सकाळपासून कामा करता.
हा
मग काय, मग
हा फुलकाम करले तुमचा.
मग मग नाश्त्यानी पार पीस करू, नाश्तानी फेस.
हा हा फेस करशील नाही रे.
मग काय स्प्रे बी आणू
गॉगलची टॉपची आहे गॉगल, ब्रँडेड आहे. हा मुंबईशी गाव कधी घालवला आत घालवला रे घाल.
काय मुंबईची आणली, दीडशे रुपये कमाल, दीडशे नाही. मग मुंबई मुंबईला स्वस्तच भेटते सगळं, स्वस्तच भेटते सगळं मुंबईला.
हा रस्ते का मला सस्ते में.
मग
आता मी तर सांगलेला काय ब्रँड आहे आणि डायरेक्ट शंभर रुपये आणलाय.
अरे शंभर नाही, दीडशे, दोनशे जे आहे त्याच्याशी पा पन्नास कमी केलं फक्त.
असं आहे का?
मग दीडशे आलं.
घालवली रे घालवली. कशानं काय लावलाय?
आणि जा स्प्रे मारून आलाय, कलर लावलाय, मिनी स्प्रे मारला, मिनी दारू मिनी स्प्रे मारलाय.
हा कलर लावलाय का? म्हणून खर्च केला रे केसांवर. हा ला हा अरे दारू पण नको मारायला.
दारू.
हा ए लगीन लागला ना का मांडवान दोन तीन राऊंड मार, म्हणजे साफसफाई करायला नको. हा ते पैसे वाचलं. हा हा आला इकडं आम्हाला पिवाळा पाणी नाही नाही किती वाया घालवते बघ. हा सकाळपासूनच चालू आहे. टांड्याची सोय आहे पाहुण्यांसाठी. आई पाहुण्यांची जास्त, आई थंडा जास्त पिलाय. ते नंतर राचा नंतर लढशील रातचे. हा बघू हा, बघू. हा काय बघा. हा गोऱ्या भितटय. बस बिंदास प्रॅक्टिस करून घे. काय मग सव्वा कसा बसायला लागते घोड्यावर.
अतिशय सुंदर असं कोळी नृत्याचा डान्स. कोळी.
श्री गणेशाय नमः. सुमंगल सावधान. हे घंटा चतुर्वाण सावधान.
आणि मित्रांनो आठ वाजता लग्न लागलेलं आहे. फेशीला तोंडाला तोंडाला फेशीला काय. आणि इकडे जेवणाची सोय केलेली आहे. वरण भात खाऊन फायदा नाही, कारण यावर्षी वरण भात खाऊन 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 पिवला पडलो आणि डॉक्टरचे गेलतो तर वरण भात जास्त होतं खाला म्हणून पिवला पडला. म्हणून आता गप घरात जाते जेवायला.